माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्यावर सावदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल राबेर तालुक्यातील सावदा येथील पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी विधान परिषदेचे आमदार तथा माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्यावर सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे आमदार एकनाथराव खडसे यांनी एका उत्खनन गुन्हा नोंदन केल्या प्रकरणात विचारणा केली असता अधिकाऱ्यांना जाब विचारला यावेळी दोघांमध्येही वादावाद निर्माण झाला दरम्यान बोलत असताना खडसेंनी अधिकाऱ्यांशी अश्लील भाषेचा वापर करत दमदाटी केल्याचा आरोप फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आला आहे दरम्यान या दाखल झालेल्या गुन्ह्या प्रकरणात एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया देत मी कायदेशीर लढा देणार असल्याचे या संदर्भात माध्यमांना सांगितले जवळ अडीच महिन्यापूर्वी सावदा परिसरामधील एक चाळीस पन्नास हजार ब्रॉस मुरुम चौरे तक्रार एका व्यक्तीने केली त्याने त्याच्या संदर्भात सारे पुरावे दिले जेसीबीचा फोटो दाखवला ट्रॅक्टर दाखवलं तो माणूस आहे ऑडिओ दिला व्हिडिओ दिला हे सगळं करत असताना पी एस आयने त्या संदर्भामध्ये म्हटलं की मी तक्रार घेणार नाही हा रेव्हन्यूचा भाग आहे मग रेव्हेन्यू डिपार्टमेंटने तक्रार दिली पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी हा प्रश्न डिसेंबरला विचारला आणि हा प्रश्न विचारल्यामुळे त्या पी आयची जीवार आली मग हा त्याने तरीही रेव्हन्यू डिपार्टमेंटकडून घेतलीच नाही तक्रार तर म्हणजे इरिगेशनची पाहिजे मग इरिगेशनवाल्यांनी तक्रार केली तरी इरिगेशनकडून फक्त अर्ज घेतला टाळाटाळ केला एफ आय आर करण्यामध्ये मग एफ आय आर केला एफ आय आर केल्यानंतर आज अडीच महिने झाले त्याची चौकशीने पुरावे दिल्यानंतरही आणि म्हणून मी त्याला त्या ठिकाणी विचारायला गेलो की बा अडीच तीन महिने झाले या संदर्भामध्ये शासनाच्या मुर्माची एवढी मोठ्या प्रमाणावर चोरी होते तो काही हजार पंधराशे ब्रॉस नाही आहे चाळीस पन्नास हजार ब्रॉस आहे पण त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणजे की मी चौकशी करतो आहे आणि म्हट मी त्यांना सांगितलं अडीच महिने कशी काय चौकशी होते तर मला वाटेल तेव्हा तिथपर्यंत मी चौकशी करेल मला काही बंधन नाही का तुमचं माने त्याच्यामध्ये त्या रेव्हन्यू डिपार्टमेंटवाल्याने पैसे खाल्ले मग म्हटलं त्यांनी पैसे खाल्ले तू गुकारला कशासाठी तुला काम दिलं आहे ना सगळं मग नंतर लगे मी लगेचच दोन मिनटामध्ये त्याला सांगितलं की यामध्ये माझा चुकीचा शब्द केला मी तुझी माफी मागतो असंही त्याला सांगितलं आणि त्याबाबत ता त्याला सांगितलं सगळे दोन नंबरचे धंदे आहे पत्त्याचे क्लब आहे सत्याचे क्लब आहे दारूचे अड्डे आहे याच्यामध्ये संदर्भात म्हणजे तुम्हाला कारवाई करायला वेळ नाही आहे म्हटलं यामध्ये तर आता शेवटचा शब्द एक तुमचे हप्त्याबिफ्ते घेतात तर ते हप्तेबिप्ते घेतात म्हणून अँटी करप्शनकडे जावं लागेल आणि त्यामध्ये कारवाई करावी लागेल आत्ता ह्यांनी टाळाटाळ केली गुन्हा दाखल केला करू द्या गुन्हा दाखल केला त्याचं काही नाही लढायचं कायदेशीर पण आता यांनी इतके दिवस हा गुन्हा गुन्ह्याचा तपास केला नाही पण गुन्हाचा एफ आय आर घेण्यात टाळाटाळ केली म्हणून मी स्वतः पोलीस प्राधिकरण डी जी आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार मी पोलीस प्राधिकरणाला पुराव्याने असे दाखवणार आहे की कि यांनी किती याच्यामध्ये विलंब लावला अरे जाणीवपूर्वक केला आहे आणि नंतर मी सावदा शहरामधल्या आणि त्या परिसरात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्या साऱ्या नागरिकांना नाँग आवाहन करणार आहे की कोण्या कोण्या ठिकाणी पोलिसांचे दारू आपले दारूचे अड्डे आहे मटक्याचे अड्डे आहे ते मला कळवा म्हणजे मग मी दररोज मीडियासमोर जाऊन त्या अड्ड्यांचे फोटो बिटो दाखवेल